खाद्यपदार्थात अळ्या सापडल्यानं निलेश पुरोहित यांनी डीमार्ट प्रशासनाला जाब विचारला. डीमार्टमधील कर्मचाऱ्यांनी उद्धट उत्तरं दिल्यानं पुरोहित यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी डीमार्टमध्ये उग्र आंदोलन केलं. डीमार्टच्या व्यवस्थापकांना धारेवर धरत त्यांनी अळी सापडलेले खाद्यपदार्थ खायला लावले. तसंच अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मनसे कार्यकर्त्यांनी खडसावल्यानंतर व्यवसाय बंद करण्याची नोटीस डीमार्ट प्रशासनाला बजावण्यात आली. आज दुपारी सुमारे दोन तास हा सावळा गोंधळ सुरू होता.
Kolhapur आतील भवानी मंडप इथल्या निलेश पुरोहित यांनी दोन आठवड्यांपूर्वी ताराबाई पार्कातील डीमार्टमधून खाद्यपदार्थ खरेदी केले होते. त्यांनी आपल्या मुलीला दुधातून ते पदार्थ दिल्यानंतर त्यातील अळ्या दुधावर तरंगू लागल्या. त्यामुळे संतप्त पुरोहित कुटुंबियांनी डीमार्टमध्ये येऊन तीव्र नाराजी व्यक्त करत ते खाद्यपदार्थ बदलून देण्याची मागणी केली. मात्र डीमार्टच्या व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांनी पुरोहित कुटुंबियांशी उद्धट वर्तन केलं. त्यामुळे पुरोहित यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव, अभिजित राऊत आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आज दुपारी डीमार्टमध्ये जाऊन व्यवस्थापकांना या घटनेचा जाब विचारला. त्यांनाही उद्धट उत्तरं मिळाल्यानं संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी अळी सापडलेले ते खाद्यपदार्थ व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांना अक्षरशः चारले. यापूर्वी सुद्धा काही खाद्यपदार्थांमध्ये अळ्या दिसून आल्यात, त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी मनसेकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या डी मार्टवरती धडक मोर्चा काढलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर या चिमुकलीला या ठिकाणी केलॉग्समध्ये या ठिकाणी आळ्या सापडलेल्या आहेत. या डी मार्टमध्ये ही गेल्या सहा महिन्यातली ही चौथी घटना आहे. Kolhapur करांच्या जीवाशी हे डी मार्ट वारंवार आरोग्याशी खेळत आहे. या डी मार्टला पायतानानं चपराक देण्यासाठी फूड अँड ड्रग्सच्या शिंगटे व कदम सारख्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घेराव घातलेला आहे. या ठिकाणी जे ज्या प्रॉडक्ट्समध्ये आळ्या सापडलेल्या आहेत ते प्रॉडक्ट्स या ठिकाणी फूड अँड ड्रग्सनं जप्त केलेले आहेत. या ठिकाणी आपण बघतोय मागच्या बाजूला डी मार्ट या ठिकाणी सील करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
ग्राहकांशी उद्धट वर्तन करून भेसळयुक्त आणि खराब खाद्यपदार्थ ग्राहकांच्या गळ्यात मारले जात असल्याचा आरोप पुरोहित यांनी केलाय. दरम्यान शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजयकुमार सिनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांनी मनसे आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र Kolhapur करांच्या जीवाशी खेळणाऱ्या डीमार्ट प्रशासन आणि अर्थपूर्ण व्यवहारातून त्यांना अभय देणाऱ्या अन्न औषध प्रशासनाचा मनसेकडून तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय.
यावेळी अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त टी एन शिंगाडे यांनाही मनसे कार्यकर्त्यांनी एकेरीवर येत खडसावलं. अखेर शिंगाडे यांनी वरिष्ठांना फोन केला. त्यावेळी माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही खडे बोल सुनावले. अखेर अन्न सुरक्षा अधिकारी G M Kadam, M R Masal, Shivaji Todkar यांनी त्या खाद्यपदार्थांचे नमुने घेऊन आणि पंचनामा करून डीमार्टला व्यवसाय बंद करण्याबाबत नोटीस बजावली. यावेळी खरेदीसाठी आलेल्या शेकडो नागरिकांना डीमार्टमधून बाहेर काढण्यात आलं. सुमारे दोन तास डीमार्टमध्ये हा गोंधळ सुरू होता. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष अजिंक्य शिंदे, सॅम मुधाळे, राघव सरदेसाई, यश केंबळे, नितेश गणेशाचार्य, निलेश आसगावकर, यतीन होरणे उपस्थित होते.